नमस्कार, श्री स्वामी समर्थ. shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता बऱ्याच जणांना माहिती आहे स्वामींच्या कोणत्या सेवा करायच्या, कोणते पारायण करायचं किंवा तारक मंत्र कसे म्हणायचे किंवा स्वामी नामाचा अनुष्ठानाचा जप कसा करायचा, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ते सगळ्यांना माहितीच आहे. पण ह्या ज्या सेवा आपण दररोज करतो पण ह्या सेवांचं फळ सगळ्यांना मिळतं किंवा मिळत नाही, किंवा स्वामी सेवा करत असताना सगळ्यात जास्त त्रासच का होतो सुरुवातीला, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी सेवा करत असताना आपल्याकडून काय चुका होतात, तर मग काय होतं, ज्यावेळेस आपण स्वामींच्या सेवा सुरुवातीला नवीन नवीन स्वामी सेवा चालू करतो त्यावेळेस खूप त्रास होतो. त्रास होतो म्हणजे नक्की काय होतं की आपण सुरुवातीला सेवा करत असताना अगोदर गुरुचरित्राचं पारायण करत नाही, म्हणजेच की एक पायरी चढत चढत आपण वरच्या पायरीवर जातो. त्याचप्रमाणे सगळ्यात अगोदर श्री स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ सगळ्यांना माहितीच आहे. तर ह्या ग्रंथातील दररोज तीन अध्याय वाचन करणे, सुरुवातीला ह्या ग्रंथाचे पारायण करणे म्हणजेच की सात दिवसाचे पारायण, अकरा दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे, ज्यांना जसं शक्य होतं तसं पारायण करतात. म्हणजेच की तसं तर एकशे आठ पारायण करतात ज्यांना जमतं, ज्या महिला घरी असतात किंवा ज्यांना ह्या पारायण केल्यामुळे त्यांच्या इच्छा वगैरे पूर्ण झाल्यात किंवा जेवढं शक्य होतं त्यांना. आता ज्यांना जास्त वर्ष झाले असेल स्वामी सेवा करून त्यांच्याकडून मग एकशे आठ स्वामींचे पारायण झालेच असेल. आणि मग हे झाले श्री स्वामी चरित्र सारामृत हे पारायण सुरुवातीला करत असताना म्हणजेच की काय त्रास होतो आपल्याला, की आपण ज्यावेळेस दररोजचे तीन अध्याय वाचन करत असतो त्यावेळेस आपल्या मनात वाईट विचार येतात सतत, इतरांबद्दल किंवा आपल्या शेजाऱ्यांबद्दल किंवा आपल्या नातेवाईकांबद्दल, की ही माझ्याशी असंच बोलली किंवा म्हणजे अजून काही गोष्टी असतील की घरात ह्या गोष्टी झाल्या, ह्या व्हायला नको होत्या. म्हणजे ज्यावेळेस आपण हा ग्रंथ वाचन करायला घेतो त्याच वेळेस मग इतर गोष्टी आपल्या डोळ्यापुढे येतात किंवा सतत मनात वाईट विचार येतात. आपण किती ठरवलं की आपल्या आपण इतरांबद्दल वाईट मनात आणायचं नाही किंवा इतरांबद्दल वाईट बोलायचं नाही, तर ते चुकून आपल्या मनात नकळतपणे येतातच. तर ह्या गोष्टी सुरुवातीला घडतात, पण ज्यावेळेस तुम्ही हळूहळू स्वामींच्या सेवा करत जाल किंवा दररोजचे तीन अध्याय वाचन करणे किंवा जपमाळ करणे, तारक मंत्र म्हणणे, त्यावेळेस मग हळूहळू ह्या गोष्टी आपोआप कमी होतात. म्हणजेच की आपली आपल्या मनातील जे वाईट विचार येत असतात ते आपोआप बंद होतात आणि मग आपण स्वामींची खूप मनापासून सेवा करतो. आणि मग जपमाळ करत असताना काय त्रास होतो, ज्यावेळेस आपण जपमाळ करतो त्यावेळेस मग आपले आपण ज्यावेळेस सुरुवातीला जपमाळ करतो त्यावेळेस पण ह्याच गोष्टी घडतात की वाईट विचार येतात की एखादं घरातलं काम राहिलं असेल तर ते काम राहिलं, इकडे जायचं तिकडे जायचं, ह्या गोष्टी सतत विचार येतात ज्यावेळेस आपण जपमाळ करत असतो. पण जपमाळ करून पण आपली एखादी जर इच्छा पूर्ण होत नसेल तर मग आपल्या मनात वाईट विचार येतो की स्वामी सेवा करायची का नाही, आपण एवढं स्वामी सेवा करतो तरी पण आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपल्याला जसं पाहिजे ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी घडत नाहीत, आपल्याला आपण स्वामी सेवा करून पण आपल्याला त्रासच होतो, पाहिजे तसं मनासारखं होत नाही. पण आपण ज्यावेळेस सुरुवातीला स्वामी सेवा करायला लागलो त्यावेळेस त्रासच होतो. म्हणजे काय होतं की आपली कोणतीच गोष्ट मनासारखी घडत नाही. याचाच अर्थ असा असतो की स्वामी आपली परीक्षा घेत असतात आणि स्वामी आपल्या मनाची म्हणजे आपण किती स्वामी सेवा करू शकतो किंवा आपलं मन किती आपण स्थिर ठेवू शकतो की आपण किंवा एकच जपमाळ केलं किंवा पहिल्याच म्हणजे एक महिनाभरच अकरा माळी जप केला आणि आपली एखादी इच्छा पूर्ण झाली आणि मग आपण जपमाळ करायचं सोडून दिलं, तर हे अशा प्रकारे स्वामी आपली परीक्षा घेत असतात की आपण किती स्वामींची सेवा करू शकतो किंवा आपलं जर एखादं काम असेल तर त्याच वेळेस आपण स्वामी सेवा करतो का, ह्या गोष्टी मग हे स्वामी आपल्या परीक्षा घेऊन मग हे बघत असतात. त्यामुळं मग सुरुवातीला काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, त्यामुळं स्वामी सेवा सोडू नका. ज्यावेळेस आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत त्यावेळेस मग पुढे याच्यापेक्षा काहीतरी चांगलं वाढवून ठेवलं असेल, काहीतरी स्वामींनी आपल्यासाठी चांगला विचार केला असेल, त्यामुळेच मग सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस स्वामी सेवा नवीन नवीन स्वामी सेवा करतो त्यावेळेस मग आपल्याला त्रास होतो. म्हणजेच की आपलं मन ज्यावेळेस आपला आत्मा पवित्र होतो आणि मग आपलं मन पवित्र होतं, शुद्ध होतं, त्याच्यानंतर मग आपण स्वामींची सेवा करण्यासाठी तत्पर असतो. आणि हे झालं ना नामस्मरण करताना आणि स्वामी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय वाचन करत असताना हा त्रास होतो. आणि मग तारक मंत्र म्हणत असताना पण ज्यावेळेस आपण सुरुवातीला तारक मंत्र म्हणतो त्यावेळेस पण ह्याच गोष्टी घडतात, पण सतत सतत ह्या गोष्टी घडतात. पण हळूहळू तुम्ही सकाळ संध्याकाळ तारक मंत्र म्हणत असाल तर तुमच्या स्वतःमध्ये बदल होतात की तुम्ही स्वतः जर चिडचिड करत असाल तर तुमचा चिडचिडेपणा कमी होतो आणि मग घरातील इतर व्यक्तींना जर ते तारक मंत्र पाणी बनवून दिला तर त्या पण व्यक्तीमध्ये फरक पडतो. आणि घरातील जर घरात वादविवाद होत असतील तर ह्या गोष्टी पण हळूहळू कमी होतात. पण ह्या म्हणजे त्रास होण्याच्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त सुरुवातीलाच घडतात. म्हणजे आपण सेवा करत असताना पण आपल्याला आपल्याला त्रासच होतो, मग सेवा करून पण काही फळ मिळतच नाही. म्हणून सुरुवातीला स्वामी सेवा करत असताना त्रास झाल्यावर स्वामी सेवा सोडू नका, स्वामी सेवा करत राहा तुम्ही कायम. म्हणजे स्वामींची साथ आपल्याला असतेच, पण स्वामी फक्त आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे मग स्वामी सेवा करत असताना सगळ्यांना असा प्रश्न पडतो की त्रासच होतो, पाहिजे त्या गोष्टी मनासारख्या होत नाहीत. पण फक्त ह्या गोष्टी सुरुवातीला घडतात, नंतर नंतर सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात. स्वामी आपली प म्हणून सुरुवातीला ह्या अशा गोष्टी घडतात. त्यामुळं मग शेवटपर्यंत स्वामी सेवा करत राहा. स्वामींना म्हणजे आपल्या गोष्टी मनासारख्या होतील तोपर्यंतच स्वामींची सेवा करू नका. म्हणजेच की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फक्त सुरुवातीला होतात, नंतर मग एकदा आपण स्वामींच्या सेवा करायची सवय झाली की आपोआप आपलं मन त्यात रमतं. तर मग त्यामुळे स्वामींच्या सेवा करत असताना किंवा पारायण करत असताना त्रास झाला तरी घाबरण्यासारखं काहीच कारण नसतं. नंतर नंतर मग सगळ्या सगळ्या गोष्टी पाहिजे तशा घडतात. त्यामुळं स्वामी चरित्र सारामृताचे पारायण म्हणा किंवा नऊ गुरुवारचे पारायण, अकरा गुरुवारचे पारायण, गुरुचरित्राचे पारायण, नामजप, सगळ्या सेवा आहेत. ह्या सेवा तुम्ही तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटतो, जसं जमतं दररोज पाहिजे तेवढ्या तुम्ही सेवा करा. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढं नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.